नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 11 आणि 12 ऑक्टोबर या दोन दिवशीचे काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, युनेस्कोच्या पुढील महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? युनेस्कोचे पुढील महासंचालक कोण असणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा पर्याय क्रमांक 1, खालिद अल अनानी. तर हे जे खालिद अल अनानी आहेत हे इजिप्तचे माजी पुरातत्व आणि पर्यटन मंत्री आहेत, ज्यांची नुकतीच युनेस्कोचे पुढील महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ते फ्रान्सच्या अँड्रे अझोले यांच्या जागा घेणार आहेत. 6 ऑक्टोबर 2025 रोजी निवडणूक घेण्यात आली. तर त्यांची नियुक्ती पुढील 4 वर्षांसाठी असणार आहे, 2025 ते 2029 पर्यंत. निवडणुकीमध्ये खालिद अल अनानी यांना 55 मते मिळाली आणि त्यांनी कांगोच्या एडवर्ड फरीन माटोको यांचा पराभव केला, ज्यांना फक्त 2 मते मिळाली होती. तर बघा, आता ते युनेस्कोचे पुढील महासंचालक झालेले आहेत. तर या संस्थेसंदर्भात थोडक्यात माहिती अभ्यासूया. पूर्ण नाव आहे United Nations Educational, Scientific and Cultural Organization. स्थापना झालेली आहे 16 नोव्हेंबर 1945 रोजी. मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. संस्थेचे उद्दिष्ट आहे शिक्षण, विज्ञान, संस्कृती आणि जागतिक वारसा यांचे संवर्धन करणे. तर भारत हा 1948 पासून युनेस्कोचा सदस्य देश आहे. तर बघा, इजिप्तचे माजी पुरातत्व आणि पर्यटन मंत्री खालिद अल अनानी हे युनेस्कोचे पुढील महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक 2025 कोणाला देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजे सुसुमु कितागावा, रिचर्ड रॉबिन्सन आणि ओमर यागी या तिघांनाही रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक 2025 देण्यात आलेलं आहे. बघा, घोषणा करण्यात आलेली आहे यांच्या नावांची. तर सुसुमु कितागावा हे जपानचे आहेत, रिचर्ड रॉबिन्सन ऑस्ट्रेलियाचे आहेत आणि ओमर यागी हे अमेरिकेचे आहेत. या तीन वैज्ञानिकांना मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क्स या नावाच्या नवीन प्रकारच्या अणुघटनाच्या विकासासाठी नोबेल पारितोषिक देण्यात आलेले आहे. त्यांनी असे अणू तयार केले आहेत ज्यांचे मोठे रिकामे भाग आहेत, ज्यातून वायू आणि इतर रासायनिक पदार्थ सहजपणे जाऊ शकतात. या रचनांना मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क असे म्हणतात. त्यामध्ये मोठे रिकामे भाग असलेले स्फटिक तयार होतात. हे विशेषतः अशा प्रकारे डिझाईन केले जाऊ शकतात की ते विशिष्ट वस्तू पकडू शकतील किंवा साठवू शकतील. त्यांचा आकार वाळवंटातील हवेतील पाणी गोळा करण्यासाठी, प्रदूषण काढून टाकण्यासाठी, कार्बन डायऑक्साईड स्वच्छ करण्यासाठी, विषारी वायू साठवण्यासाठी किंवा रासायनिक अभिक्रियांना गती देण्यासाठी केला जाऊ शकतो. तर 2025चा रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक कोणाला जाहीर झालेला आहे? सुसुमु कितागावा, रिचर्ड रॉबसन आणि ओमर यागी या तीन वैज्ञानिकांना. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025चा साहित्यातील नोबेल पुरस्कार लासझेलो क्रास्नाहोरकाई यांना देण्यात आला आहे. ते कोणत्या देशाचे आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हंगेरी. तर बघा, 2025चा साहित्याचा नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखक लासझोलो क्रास्नाहोरकाई यांना जाहीर झालेला आहे. तर त्यांची पहिली आणि सर्वात प्रसिद्ध कादंबरी सेटॅन्टागो ही आहे. तसेच त्यांचे the melancholy of resistance या त्यांच्या पुस्तकावर चित्रपटही बनवण्यात आलेला आहे.
स्वीडिश अकॅडमीने असे म्हटले आहे की लासझोलोची कामे अत्यंत प्रभावशाली आणि दूरदर्शी आहेत आणि ती जगातील दहशत आणि भीती असूनही कलेची शक्ती दाखवतात. पुरस्कार स्वरूपात त्यांना 11 दशलक्ष स्वीडिश क्रोना म्हणजेच 10.3 कोटी रुपये, सुवर्णपदक आणि प्रमाणपत्र दिले जाणार आहे. तर 2025चा साहित्याचा नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखक लासझेलो क्रॅस्नहोरकाई यांना जाहीर झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले electric truck battery swapping station कुठे सुरू करण्यात आलेले आहे? भारतातील पहिले electric truck battery swapping station तर हे सुरू करण्यात आलेले आहे सोनीपत या ठिकाणी. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. तर बघा, भारतातील पहिले इलेक्ट्रिक ट्रकसाठी बॅटरी स्वॅपिंग स्टेशन हरियाणाच्या सोनीपत जिल्ह्यात सुरू करण्यात आलेले आहे. हे स्टेशन पंची गुजरान गावातील दिल्ली आंतरराष्ट्रीय कार्गो टर्मिनलवर स्थापित करण्यात आले आहे. या स्टेशनमुळे ट्रक चालक फक्त 5 मिनिटात बॅटरी बदलू शकतात. पारंपरिक चार्जिंगची गरज असणार नाही. स्टेशन पेट्रोल पंपासारखे डिझाईन केलेले आहे, जिथे चालक तात्काळ नवीन बॅटरी घेऊन पुढे जाऊ शकतात. या उपक्रमामुळे प्रदूषण कमी होईल आणि भारताला डिझेलमुक्त वाहतुकीकडे नेण्यात मदत होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय क्रिकेटपटू संजू सॅमसनची कोणत्या परदेशी क्रीडा लीगचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इंग्लिश प्रीमियर लीग. भारतीय क्रिकेटपटू संजू सॅमसनची भारतातील इंग्लिश प्रीमियर लीग याचा अधिकृत ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतात फुटबॉलची लोकप्रियता वाढवण्याच्या उद्देशाने इंग्लिश प्रीमियर लीगने हे पाऊल उचलले आहे. इंग्लिश प्रीमियर लीग ही जगातील सर्वात लोकप्रिय आणि स्पर्धात्मक फुटबॉल लीगपैकी एक लीग आहे. ही इंग्लंडची उच्चस्तरीय व्यावसायिक फुटबॉल लीग आहे, ज्यामध्ये 20 क्लब सहभागी असतात. इंग्लिश प्रीमियर लीगची स्थापना 1992मध्ये झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, साऊथ ईस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडने पूर्णपणे महिलांद्वारे चालवलेले पहिले सेंट्रल स्टोअर युनिट कोठे सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोरबा, छत्तीसगड. साऊथ ईस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडने छत्तीसगडमधील कोरबा येथे कंपनीचे पहिले महिला संचालित सेंट्रल स्टोअर युनिट उघडलेले आहे. हे जे युनिट आहे हे संपूर्णपणे महिलांद्वारे कार्यान्वित करण्यात येणार आहे. साऊथ ईस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड ही कोल इंडिया लिमिटेडची उपकंपनी आहे. ही योजना नारी शक्ती ते राष्ट्रशक्ती या भारत सरकारच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. कोल इंडिया लिमिटेडबद्दल बघा, स्थापना झालेली आहे 1975मध्ये. मुख्यालय आहे कोलकाता, पश्चिम बंगाल. मालकी भारत सरकारकडे आहे कोळसा मंत्रालयाअंतर्गत. याची मुख्य उत्पादने आहेत थर्मल कोळसा वीज निर्मितीसाठी आणि कोकिंग कोळसा लोखंड किंवा स्टील उद्योगासाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लिंथोई चानबम यांनी कोणत्या खेळात ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी पहिले पदक जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ज्युडो.
पेरूच्या लिमा येथे ज्युडो ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आलेली होती. कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पेरू या देशातील लिमा या ठिकाणी. 19 वर्षीय भारतीय ज्युडो खेळाडू लिंथोई चानबमने भारतासाठी पहिले पदक जिंकलेले आहे. लिंथोई चानबम ही मणिपूर राज्याची मूळ रहिवासी आहे. या स्पर्धेत पदक जिंकणारी लिंथोई चानबम ही भारताची पहिली खेळाडू ठरलेली आहे. महिलांच्या 63 किलो वजनी गटात चानबमने नेदरलँड्सच्या जोनी गिलेनला पराभूत करून कांस्य पदक जिंकलेले आहे. तर या स्पर्धेमध्ये भारताची पहिली खेळाडू ठरलेली आहे जिने हे पदक जिंकलेले आहे. आणि तिने कोणते पदक जिंकलेले आहे? तर जुडो या खेळामध्ये कांस्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताने अलीकडेच कोणते तिसरे सर्वात मोठे गॅस वहन जहाज प्राप्त केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शिवालिक. तर बघा, शिवालिक हे भारतातील तिसरे खूप मोठे गॅस कॅरियर जहाज आहे जे नुकतेच भारताला मिळालेले आहे. त्याचे नाव आहे शिवालिक. VLGC very large gas carrier हे शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या ताफ्यात समाविष्ट करण्यात आलेले आहे. विशाखापट्टणम बंदरावर त्याचे समावेशन झाले. त्याची क्षमता सुमारे 85,000 ते 90,000 घनमीटर आहे. याचा उपयोग कशासाठी होणार आहे? तर LPG सारख्या वायूंना द्रवरूपात एक देशातून दुसऱ्या देशात वाहून नेण्यासाठी. याच्यावरती भारतातील मालकी कोणाची असणार आहे? तर भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील company shipping corporation of India यांची मालकी असणार आहे शिवालिक या जहाजावरती. हे जहाज कसे आहे, वैशिष्ट्य काय याचे? तर हे भारतातील तिसरे खूप मोठे गॅस कॅरियर जहाज आहे. नाव आहे शिवालिक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या अमेरिकन राज्याने दिवाळीला राज्य सुट्टी जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कॅलिफोर्निया. ऑक्टोबर 2025मध्ये अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्याने दिवाळीला राज्य सुट्टी म्हणून मान्यता दिली आहे. यापूर्वी न्यूयॉर्क शहर आणि न्यू जर्सी राज्यानेही दिवाळीला शाळेची सुट्टी म्हणून मान्यता दिलेली आहे. कॅलिफोर्नियाच्या या निर्णयामुळे ते आता राज्य पातळीवर मान्यता देणारे पहिले मोठे अमेरिकन राज्य बनलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Indian radio software architecture standard 1.0 म्हणजेच IRSA 1.0 हे कोणत्या संस्थेने जारी केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, DRDO. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच DRDOने 2025मध्ये Indian radio software architecture standard 1.0 हे भारताचे पहिले स्वदेशी रेडिओ सॉफ्टवेअर मानक जारी केलेले आहे. बघा, हे भारताचे पहिले स्वदेशी रेडिओ सॉफ्टवेअर मानक आहे. त्याचे नाव काय आहे? तर Indian radio software architecture standard 1.0 कोणी विकसित केलेले आहे? तर संरक्षण संशोधन आणि विकास संघटना हे DRDOने विकसित केलेले आहे आणि हे संरक्षण विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रयोगशाळेत विकसित केलेले आहे. उद्दिष्ट काय आहे? भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदलात वापरल्या जाणाऱ्या रेडिओ संप्रेषण रेडिओ संप्रेषण उपकरणांमध्ये एकसंधता, सुरक्षा आणि स्वदेशी तंत्रज्ञानाचा प्रचार करण्यासाठी याचा उपयोग करणार आहेत. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच DRDO, Defence Research and Development Organisation. लक्षात ठेवा, लॉंग फॉर्म ही विचारला जातो सर्व सेवा भरतीमध्ये. स्थापना झालेली आहे 1958मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. सध्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत. संरक्षण मंत्रालयाअंतर्गत ही संस्था कार्य करते. लष्करासाठी आधुनिक शस्त्रे, क्षेपणास्त्रे, रडार, ड्रोन आणि तंत्रज्ञान विकसित करणे हे त्याचे मुख्य कार्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कनिष्ठ बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आसाम. 17 वर्षांनंतर भारतात पुन्हा एकदा ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा 7 ऑक्टोबर 2025 रोजी गुवाहाटी, आसाम या ठिकाणी सुरू झालेली आहे. ही स्पर्धा भारतात याआधी 2008मध्ये आयोजित करण्यात आलेली होती. आता 17 वर्षानंतर 2025मध्ये पुन्हा आयोजित करण्यात आलेली आहे. आयोजन केलेले आहे बॅडमिंटन असोसिएशन ऑफ इंडियाने. यासाठी मान्यता दिलेली आहे बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनने. ईशान्य भारतातील क्रीडा प्रसारासाठी हे ऐतिहासिक आयोजन ठरणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, NPCIने UPI व्यवहारांसाठी कोणती नवीन प्रमाणीकरण तंत्रज्ञान सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बायोमेट्रिक आणि वेअरेबल ग्लास प्रमाणीकरण. NPCL म्हणजेच National Payments Corporation of India यांनी आता UPIमध्ये बायोमेट्रिक प्रमाणीकरण आणि घालण्यायोग्य काचेवर आधारित चेहरा ओळख प्रणाली सादर केलेली आहे. या तंत्रज्ञानांतर्गत आता स्मार्ट चष्म्यांद्वारे फिंगरप्रिंट, आयरिस स्कॅन किंवा फेशियल रेकग्निशन वापरून UPI payment करता येणार आहे. त्यामुळे आता व्यवहार करताना पासवर्ड किंवा पिन टाकण्याची गरज असणार नाही. म्हणजेच आपलं बायोमेट्रिक, ज्यामध्ये आपले डोळे स्कॅन करू शकतात किंवा फेशियल चेहरा रेकग्निशन करूनही आपण UPI payment करू शकतो. UPI पूर्ण नाव आहे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस. 2016मध्ये सुरू झालेली आहे. NPCIने सुरू केले. उद्दिष्ट आहे भारतात डिजिटल पेमेंट प्रणालीला प्रोत्साहन देणे. 24 तास ही सेवा सुरू असते. बघा, ही NPCIची स्थापना कधी झाली तर 2008मध्ये. संस्थापक संस्था आहे RBI आणि इंडियन बँक्स असोसिएशन. UPI स्वीकारणारे देश कोणते आहेत? Bhutan, Nepal, Mauritius, France, UAE, Singapore, Sri Lanka, Cyprus, Malaysia, Qatar. Next question आहे, वर्ल्ड बँकेने 2026 आर्थिक वर्षासाठी भारताच्या अर्थवृद्धीचा अंदाज किती टक्के लावला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6.5%. जागतिक बँकेने भारताच्या आर्थिक वर्ष 2026साठी आर्थिक वाढीचा अंदाज 6.5% केलेला आहे. हा अंदाज कधी व्यक्त केलेला आहे? तर ऑक्टोबर 2025मध्ये. आणि यापूर्वी जून महिन्यातील अंदाज किती होता? 6.3%, जो आता वाढवून त्यांनी 6.5% केलेला आहे. तर हा वाढ का वाढवलेला आहे, याची कारणे काय आहेत? तर मजबूत घरेलू मागणी, ग्रामीण विकासातील वाढ, GST सुधारणा यांचा सकारात्मक परिणाम.
अंदाज कोणी व्यक्त केलेला आहे? तर वर्ल्ड बँकेने. वर्ल्ड बँकेची स्थापना कधी झाली? 4 जुलै 1944 रोजी. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC, America. सध्याचे अध्यक्ष अजय बंगा भारतीय वंशाचे आहेत. सदस्य देश आहेत 189. उद्दिष्ट आहे दारिद्र्य निर्मूलन आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 20वे FICCI म्हणजेच फिक्कीच्या उच्च शिक्षण शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोलकाता. सॉरी, याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. तर FICCI उच्च शिक्षण शिखर परिषद 2025 आवृत्ती आहे 20वी. कालावधी 6 ते 7 ऑक्टोबर 2025. ठिकाण आहे नवी दिल्ली या ठिकाणी. सहभागी 1000+ राष्ट्रीय आणि परदेशी प्रतिनिधी सहभागी झालेले होते. 50+ अव्वल भारतीय आणि परदेशी संस्थांमधून प्रदर्शक आलेले होते. विशेष कार्यक्रम बघा, केंद्रित B2B बैठक आणि प्रदर्शन. भारतीय वाणिज्य आणि उद्योग चेंबरचे महासंघ FICCI, Federation of Indian Chambers of Commerce and Industry, स्थापना 1927मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली, भारत या ठिकाणी. अध्यक्ष हर्षवर्धन अग्रवाल. उद्देश आहे भारतातील उद्योग, वाणिज्य आणि औद्योगिक विकासाला प्रोत्साहन देणे. तर बघा, FICCI उच्च शिक्षण शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुर्कीमध्ये कोणत्या ठिकाणी 12,000 वर्ष जुना टी आकाराचा स्तंभ सापडला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कराहांतपे. तुर्कीतील कराहांतपे येथे पुरातत्वशास्त्रज्ञांना 12,000 वर्ष जुना टी आकाराचा स्तंभ सापडला आहे. या स्तंभावरती मानवी चेहरा स्पष्टपणे कोरलेला आहे. स्तंभाच्या वरच्या भागात काळे डोळे, रुंद नाक आणि चेहऱ्याच्या रेषा कोरलेल्या आहेत. ऑक्टोबर 2025मध्ये या शोधाची घोषणा करण्यात आली. हा शोध चालू असलेल्या तास टेपलर स्टोन हिल्स या प्रकल्पाचा एक भाग आहे. प्रकल्पाचा उद्देश काय आहे या? तर सुरुवातीच्या मानवी समाजांमध्ये शाश्वत जीवन आणि आध्यात्मिक पद्धतींच्या विकासाचा अभ्यास करणे. कराहांतपे आणि ताश टेपलर प्रकल्प तुर्कीच्या शानलिउर्फा प्रांतात स्थित आहेत. हे स्थळ प्रसिद्ध गोबेकली टेपेसह अनेक नवपाषाणकालीन स्थळांचा भाग आहे. या स्थळांमध्ये भव्य टी आकाराचे चुनखडीचे खांब आहेत, जे मानवासारख्या आकृत्यांचे प्रतिनिधित्व करतात असे मानले जाते. पूर्वी या स्तंभावर फक्त हात आणि हाताच्या आकृत्या आढळल्या होत्या, परंतु आता या स्तंभामध्ये मानवी चेहऱ्याचे पहिले स्पष्ट कोरीव काम आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्या फेज 1चे उद्घाटन कोणी केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 ऑक्टोबर 2025 रोजी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन केले. हा भारतातील सर्वात मोठा ग्रीनफील्ड विमानतळ प्रकल्प आहे. खर्च यासाठी 19,650 कोटी रुपये येणार आहे. क्षेत्रफळ आहे 1160 हेक्टर. उद्देश मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील वाहतुकीचा ताण कमी करणे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी कोणत्या देशात झालेल्या G20 ऊर्जा संक्रमण मंत्रिस्तरीय बैठकीत भारताचे प्रतिनिधित्व केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दक्षिण आफ्रिका. केंद्रीय मंत्री मनोहरलाल यांनी 7 ते 10 ऑक्टोबर 2025 दरम्यान दक्षिण आफ्रिकेत झालेल्या G20 ऊर्जा संक्रमण मंत्रिस्तरीय बैठकीत भारताचे प्रतिनिधित्व केले. या बैठकीत ऊर्जा सुरक्षा, स्वच्छ स्वयंपाक, परवडणारी ऊर्जा उपलब्धता आणि शाश्वत औद्योगिक विकास यासारख्या प्रमुख आव्हानांवर चर्चा करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारतीय नौदलाने खालीलपैकी कोणते जहाज सेवेतून निवृत्त केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, INS Abhay. 6 October 2025 रोजी मुंबईतील नौदल डॉकयार्ड येथे भारतीय नौदलाचे जहाज अभय आणि भारतीय नौदल जलद हल्ला क्राफ्ट T-82 यांना निवृत्त करण्यात आलेले आहे. दोन जहाज, एक जहाज अभय आणि भारतीय नौदल जलद हल्ला क्राफ्ट T-82 हे दोन निवृत्त करण्यात आलेले आहेत. INS Abhay हे पाणबुडी विरोधी युद्धनौका आहे. याचा सेवाकाळ किती होता? 1989 ते 2025. ही सोव्हिएत पाऊक 2 वर्गातील ही जहाज आहे. कार्यान्वित कधी करण्यात आले? तर 10 मार्च 1989 रोजी जॉर्जिया या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आले. दुसरे जहाज किंवा हे निवृत्त करण्यात आलेले आहे, त्याचे नाव आहे इनफॅक्ट T-82, म्हणजेच नौदल जलद हल्ला क्राफ्ट T-82. प्रकार कोणता आहे? तर जलद हल्ला क्राफ्ट आहे. वर्ग इस्रायली सुपर डोवरा MK2 या वर्गातील आहे. 9 ऑक्टोबर 2003 रोजी मुंबईतील नौदल डॉकयार्ड या ठिकाणी हे कार्यान्वित करण्यात आले आणि आता हे 2025मध्ये निवृत्त करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक टपाल दिन कधी साजरा केला जातो? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9 ऑक्टोबर. 9 ऑक्टोबर रोजी जागतिक टपाल दिन साजरा केला जातो. 2025ची थीम आहे लोकांसाठी पोस्ट, स्थानिक सेवा, जागतिक पोहोच. भारतातील आधुनिक टपाल व्यवस्था 1854मध्ये डलहौसीने सुरू केली. राष्ट्रीय टपाल आठवडा 2025 कधी साजरा करण्यात येणार? 6 ते 10 ऑक्टोबर दरम्यान. उद्देश काय आहे? टपाल सेवांची आधुनिक भूमिका अधोरेखित करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे 6वी जागतिक फिनटेक शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मुंबई. 6वी जागतिक फिनटेक शिखर परिषद 2025 कालावधी होता 7 ते 9 ऑक्टोबर 2025 दरम्यान. ठिकाण होते मुंबई या ठिकाणी. ही 6वी जागतिक फिनटेक शिखर परिषद आहे. या 3 दिवसांच्या महोत्सवात अधिकृत आकडेवारीचे विकसित होत असलेले स्वरूप दाखवण्यात आले. डेटामधील तफावत भरून काढण्यात फिनटेक कंपन्यांची भूमिका अधोरेखित करण्यात आली. कार्यक्रमात मंत्रालयाच्या स्टॉलवर परस्पर संवादी प्रदर्शनांद्वारे प्रमुख सांख्यिकीय निर्देशांक सादर करण्यात आले. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने उच्च गुणवत्तेच्या रिअल टाईम अधिकृत आकडेवारीसाठी डिजिटल पायाभूत सुविधा विकसित करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. मंत्रालयाने आपल्या प्रमुख डिजिटल उत्पादने आणि उपक्रमांचे प्रदर्शन देखील या ठिकाणी केलेले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, INS Androth अलीकडेच भारतीय नौदलात कोठे सामील करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विशाखापट्टणम. भारतीय नौदलाने 6 ऑक्टोबर 2025 रोजी विशाखापट्टणम नौदल डॉकयार्ड या ठिकाणी INS Androth औपचारिकपणे दाखल केलेले आहे. तर हे अत्याधुनिक anti submarine warfare shallow watercraft श्रेणीतील जहाज आहे. अर्नाला क्लासचे दुसरे जहाज आहे. उद्दिष्ट काय आहे? भारताच्या स्वदेशी नौदल संरक्षण क्षमतेची वृद्धी करणे. कोलकाता येथील Garden Reach Ship Builders and Engineers यांनी निर्मिती केलेली आहे. स्थानिक सामग्री बघा, 80%पेक्षा जास्त स्वदेशी उपकरणे आणि प्रणालींचा समावेश करण्यात आलेला आहे. अँड्रोथ नाव लक्षद्वीप समूहाच्या उत्तरेकडील बेटावरून धोरणात्मक बेट प्रदेशाचे महत्त्व दर्शवते. डिझाईन व क्षमता बघा, लांबी अंदाजे 77 मीटर, विस्थापन अंदाजे 1500 टन, प्रमोदन 3 वॉटरजेट सिस्टीम सागरी डिझेल इंजिनद्वारे समर्थित. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच डिजिटल चलनासाठी रिटेल सँडबॉक्स कोणी सुरू केला? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, RBI. Digital चलनासाठी रिटेल सँडबॉक्स भारतीय रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले आहे 8 ऑक्टोबर 2025 रोजी. डिजिटल रुपयासाठी नवकल्पना तपासण्यासाठी नियंत्रित प्रयोग वातावरण उपलब्ध करून देण्याचा उद्देश आहे. पारंपरिक बँकिंग प्रणालीप्रमाणे हे RBI हमी असलेले डिजिटल चलन व्यवहार सोपे करेल, जलद आणि ट्रेसेबल पेमेंट सक्षम करेल आणि कागदाचा वापर कमी करेल. म्हणजे हे जे आहे हे डिजिटल चलन असणार आहे. फिनटेक कंपनी आणि बँका सुरक्षितपणे डिजिटल रुपयाशी संबंधित नवे तंत्र विकसित करू शकणार आहेत. मुख्य हेतू आहे डिजिटल चलनाचा वापर सोपा, सुरक्षित आणि सर्वसामान्यांसाठी उपयुक्त करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 20 वर्षांनंतर भारतातील एकमेव चिखलाचा ज्वालामुखीचा उद्रेक कोठे झाला आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अंदमान आणि निकोबार बेटे. भारतातील एकमेव चिखलाचा ज्वालामुखी हा अंदमान आणि निकोबार बेटातील बारतांग या बेटावर आहे. 2 ऑक्टोबर 2025 रोजी 20 वर्षांनंतर या चिखलाच्या ज्वालामुखीचा पुन्हा एकदा उद्रेक झालेला आहे. यापूर्वीच बघा, बॅरेन बेटावरील देशातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी 8 दिवसांच्या कालावधीत 2 वेळा किरकोळ यामध्ये उद्रेक झालेला होता. तर बघा, एकमेव सक्रिय ज्वालामुखी कोणता आहे? तर बॅरेन. आणि एकमेव चिखलाचा ज्वालामुखी कोणता आहे? तर बारातांग या बेटावरती आहे. चिखलाचे ज्वालामुखी पृथ्वीच्या आत खोलवर असलेल्या सेंद्रिय पदार्थांच्या विघटनातून तयार होणाऱ्या वायूमुळे तयार होतात. यामध्ये मुख्यतः मिथेन, कार्बन डायऑक्साईड किंवा नायट्रोजन यामुळे हा चिखलाचा ज्वालामुखी तयार होतो. या वायूंमुळे चिखल आणि वायू पृष्ठभागावर येतात, ज्यामुळे बुडबुडे आणि खड्ड्यांसारखी रचना तयार होते. बारातांग बेटावरील हे चिखलाचे ज्वालामुखी अंदमान पर्यटनातील एक विशेष आकर्षण मानले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच आर्मी जनरल रुफिन फॉर्च्युनाट झापी सांबो यांची कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मादागास्कर. ऑक्टोबर 2025मध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
झाफी सांबो हे मेदागास्करच्या सैन्यातील वरिष्ठ अधिकारी असून त्यांचा अनुभव प्रशासन आणि राष्ट्रीय सुरक्षा क्षेत्रात मोठा आहे. त्यांनी ख्रिश्चियन नात्से यांची जागा घेतली, जे 2018पासून पंतप्रधान पदावर होते. या नियुक्तीचा उद्देश देशातील राजकीय स्थैर्य आणि सुशासन मजबूत करण्याचा मानला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच ब्लॅकस्टोनने त्यांचे इंडिया क्रेडिट प्लॅटफॉर्म लॉन्च केले आणि त्यांचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अपूर्वा शहा. ऑक्टोबर 2025मध्ये ब्लॅकस्टोनने आपला इंडिया क्रेडिट प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे. तर अपूर्वा शहा यांची इंडिया क्रेडिट प्लॅटफॉर्मचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अपूर्वा शहा यांना 26 वर्षांहून अधिक अनुभव आहे, ज्यामध्ये ड्यूश बँक, सिटी ग्रुप आणि DSP Merrill lynch यासारख्या प्रमुख वित्तीय संस्थांमधील भूमिका समाविष्ट आहेत. ते ब्लॅकस्टोन क्रेडिट अँड इन्शुरन्स या विभागातील भारतातील क्रेडिट उपक्रमांचे नेतृत्व करतील. BXCI हे सध्या 448 अब्ज डॉलर मालमत्तेचे व्यवस्थापन करते. शाह हे मार्क ग्लेनगारी, आशिया पॅसिफिक क्रेडिट स्ट्रॅटेजीचे प्रमुख यांना थेट अहवाल देतील. BXCI हा जगातील सर्वात मोठा थर्ड पार्टी क्रेडिट प्लॅटफॉर्म असून या नवीन नियुक्तीमुळे भारतातील आपली क्रेडिट उपस्थिती अधिक मजबूत करण्याचा ब्लॅकस्टोनचा उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच 2025-23साठी मेरा भारत NSS पुरस्कार कोणी प्रदान केले? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, द्रौपदी मुर्मू. भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी 6 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रपती भवनात 2022-23 वर्षासाठी मेरा भारत राष्ट्रीय सेवा योजना पुरस्कार प्रदान केले. या पुरस्कारांचा उद्देश स्वयंसेवा, समाजसेवा आणि राष्ट्रनिर्माणात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या युवक, कार्यक्रम अधिकारी आणि संस्थांचा सन्मान करणे हा आहे. मेरा भारत राष्ट्रीय सेवा योजना हा भारत सरकारचा महत्त्वपूर्ण उपक्रम असून याचा उद्देश विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व व चारित्र्य विकासाला समाजसेवेच्या माध्यमातून चालना देणे हा आहे. ही योजना 1969 साली महात्मा गांधींच्या जन्मशताब्दी वर्षात सुरू करण्यात आली. तर हा जो पुरस्कार आहे हा 1993-94मध्ये युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने सुरू केला. NSS अंतर्गत स्वयंसेवक, युनिट्स आणि कार्यक्रम अधिकारी यांना त्यांच्या अपवादात्मक सेवेसाठी दरवर्षी सन्मानित केले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारत ब्राझील व्यापार देखरेख यंत्रणेची 7वी बैठक कोठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नवी दिल्ली. भारत ब्राझील व्यापार देखरेख यंत्रणा आवृत्ती होती 7वी, 7 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आली नवी दिल्लीतील वाणिज्य भवन या ठिकाणी. सहअध्यक्ष बघा, भारताकडून वाणिज्य सचिव श्री राजेश अग्रवाल आणि ब्राझीलकडून परराष्ट्र व्यवहार सचिव सुश्री तातियाना लासेर्दा प्रेजरेस. उद्दिष्ट काय आहे? तर भारत आणि ब्राझीलमधील व्यापार व गुंतवणुकीस चालना देणे. ही यंत्रणा दोन्ही देशांच्या आर्थिक विकास आणि सहकार्य वाढवण्याच्या वचनबद्धतेला अधोरेखित करते. संस्थात्मक पातळीवर द्विपक्षीय व्यापार संबंध अधिक मजबूत करण्यासाठी चर्चा करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.